ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला.
आज कार्तिक वद्य एकादशी, आज आळंदीची वारी आहे, ज्ञानेश्वर महाराजांची वारी आहे. वद्य त्रयोदशीला त्यांचा समाधी सोहळा असतो, त्याच्यामुळे वारकरी सगळे आज तिथे आले आहेत. तर या निमित्ताने मी आज एक शेर केला, तो वाचून दाखवतो. इसी दिन आळंदी ले जाया करते थे वालिद मुझे. याच दिवशी माझे वडील मला आळंदीला घेऊन जायचे. बचपन में अंगुली पकडकर हर साल, प्रत्येक वर्षी बोटाला धरून.
वालिद म्हणजे वडील.
वालिद म्हणजे वडील.
हा.
इसी दिन आळंदी ले जाया करते थे वालिद मुझे बचपन में अंगुली पकड़कर हर साल.
हर साल.
रह रहा है एक खालिद वहा.
रह रहा है एक खालिद.
खालिद. खालिद.
खालिद.
हां, खालिदचा अर्थ अमर झालेला माणूस,
खालिदचा अर्थ अमर झालेला माणूस. रह रहा है.
रा- राहिलाय तिथे आळंदीत.
हा हा रह रहा है खालिद.
रह रहा है हा एक खालिद वहा सात सदियों से,
सात सदियों से, सात शतकांपासून, आज तक.
सात शतकांपासून, आज तक. कुठे? जेरे जमीन. जेरे जमीन म्हणजे जमिनीखाली.
जेरे जमीन.
हां, म्हणजे जमिनीखाली म्हणजे समाधी.
वाह, क्या बात है, क्या बात है.
<laughs> जेरे जमीन जिक्र में गरक, भजनात गर्क झालेला.
जिक्र में गर गर्क, हा गर्क झाला, तल्लीन झाला.
गरक, गर्क, गर्क म्हणतो ना आपण, तो तिकडून शब्द आलाय, तो गरक मूळ शब्द आहे.
हा गर्क.
गरक. जिक्र में, जिक्र म्हणजे नामस्मरण, भजन.
नामस्मरण. हा
ते तिथे समाधीमध्ये भजन करतायत अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे.
हा
ज्ञानेश्वर महाराज.
क्या बात है, क्या बात है, वाह.
हा, आता परत संपूर्ण सलग वाचतो.
हा हा
हा, सलग वाचा.
इसी दिन आळंदी ले जाया करते थे वालिद मुझे बचपन में अंगुली पकड़कर हर साल.
वाह.
इसी दिन आळंदी ले जाया करते थे वालिद मुझे बचपन में अंगुली पकड़कर हर साल.
मुझे बचपन में हर हर साल.
रह रहा है एक खालिद वहाँ, खालिद वहाँ सात सदियों से
रह रहा है एक खालिद वहां सात सदियों से
आज तक जेर जमीन जिक्र में गरक.
क्या बात है, क्या बात है, वाह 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 वाह.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. ओ इंद्रायणी इंद्र.
किचन के ट्रॉली या कोने।